भारतीय संस्कृतीमध्ये योगाला मोठं महत्त्व आहे. योग पद्धतीचं महत्त्व जगाला पटवून देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगाचा प्रचार आणि प्रसार केला. त्यामुळं आज जगभरात योगा दिवस साजरा केला जातो. योगामुळे अनेक दुर्धर आजारांना दूर ठेवणं शक्य होतंय, असं प्रतिपादन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून Kolhapur आतील धैर्यप्रसाद सांस्कृतिक हॉल इथं आयोजित केलेल्या योगा प्रशिक्षण शिबिरादरम्यान ते बोलत होते.
जगभरात योगचा प्रसार झालाय, त्यामुळे दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. यानिमित्त Kolhapur centre of art and कल्चरच्या संस्थापिका सौभाग्यवती वैष्णवी महाडिक यांच्या पुढाकारातून दरवर्षी योग प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं जातं. यंदा Kolhapur centre of art and culture, Channel B, Go Grower More Solution Private Limited आणि मुल्लाणी ट्रेडर्सच्या पुढाकारातून या शिबिराचं आयोजन धैर्यप्रसाद सांस्कृतिक हॉलमध्ये केलं होतं. खासदार धनंजय महाडिक, सौ वैष्णवी महाडिक, सौ मंजिरी महाडिक, भारती नायक, कल्पना घाटगे, योग प्रशिक्षक ऐश्वर्या कांजर, मुल्लाणी ट्रेडर्सचे Irfan Mullani, Grow More Solution Private लिमिटेडच्या रीटा सोनवणे, चॅनेल बीचे संपादक चारुदत्त जोशी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार झाला. योग साधनेला हजारो वर्षांची परंपरा आहे. भारतीय संस्कृतीत योगला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोविड नंतरच्या काळात जगभरात अनेकांची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्याचं जाणवलं. अशावेळी नैसर्गिक पद्धतीनं रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी योगला पर्याय नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचा जगभरात प्रचार केला. त्यामुळं जगभरात आजचा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा होत असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं.
Channel B आणि Kolhapur आर्ट्स अँड कल्चर सेंटरच्या वतीनं अ, योग शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
पैरों में एक से डेढ़ फीट का गैप रखिए।
अनेक लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रधानमंत्री मोदीजींनी योगाला जागतिक स्तरावर, म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जावर एक नवी ओळख निर्माण करण्याचं काम करून दिलेलं आहे.
आंखों को बंद कीजिए।
जवळजवळ जगातील एकशे शहाण्णव देशांपैकी एकशे पासष्ट देशांमध्ये आता योग हा प्रकार तर दैनंदिन चलनामध्ये आता आला, वापरात आलेला आहे.
दोनों हाथों को कमर के साइड पर रखेंगे। पाम्स ऊपर की तरफ।
आपल्याला ज्या व्याधी होतात किंवा जे आजार आहेत त्या आजारापासून मुक्त होण्यासाठी एक प्राचीन उपाय म्हणून योगाकडे पाहिलं जातं आणि या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल वैष्णवी महाडिक, मंजरी महाडिक यांचं मी अभिनंदन करतो आणि सर्वांना आवाहन करतो की आपण आपल्या दैनंदिन व्यायामामध्ये योग आणि प्राणायामचा समावेश केला पाहिजे.
डीप इनहेलेशन एक्सहेलेशन कीजिए।
यानंतर स्वास्थ्यम हॉस्पिटल अँड सेंटरच्या संस्थापिका आणि योग प्रशिक्षिका ऐश्वर्या कांजर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी योगची प्रात्यक्षिकं सादर केली. खासदार धनंजय महाडिक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर या योग शिबिरात सहभागी झाले होते. दरम्यान मुल्लाणी ट्रेडर्सचे इरफान मुल्लाणी यांच्या स्टॉलला खासदार धनंजय महाडिक, चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज महाडिक, सौ वैष्णवी महाडिक यांनी भेट देऊन मुल्लाणी ट्रेडर्सच्या प्रॉडक्टची माहिती घेतली. दरम्यान मानसी कुलकर्णी यांनी योग दिनावर गाणं सादर केलं.